मंत्र्यांच्या मुलीच्या संदर्भातच ही मोठी घटना घडलेली आहे. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय? राज्य महिला आयोग म्हणून या संपूर्ण घटनेची दखल घेतली जाणार आहे का?
केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीच्या बाबत जो प्रकार घडला त्याबाबत मी स्वतः मुक्ताईनगरचे पी आय मोहिते यांच्याशी यांच्याशी संपर्क केला आणि यामध्ये यातला जो टवाळखोर आहे त्याच्यावरती यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत आणि आत्तासुद्धा गुन्हा नोंद होतोय. गुन्हा दाखल झाल्यानंतर तसं तर पोलिसांचं पथक देखील रवाना झालं आहे. या टवाळखोरला आपण तातडीने आता ताब्यात आत्तापर्यंत घेतलंही असेल माझ्या माहितीप्रमाणे. पण यामध्ये खरं तर गर्दीच्या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून बीट मार्शल, दामिनी पथक, सी सी टी व्ही कॅमेरे असतात. या सगळे असताना सुद्धा अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्यासमोर येतील आणि समजेल. यामध्ये जो कोणी आहे त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करेल. यामध्ये शुक्रवारी ही घटना घडली आहे. रात्री नऊ वाजता यात्रेच्या दरम्यान जे आकाश पाळणा असतात त्याच्यामध्ये रक्षाताईंची मुलगी आणि तिच्या काही मैत्रिणी बसलेल्या होत्या आणि हा पाळणा जेव्हा पूर्ण गोल फिरत होता, वरती गेल्यानंतर त्याच पाळण्यामध्ये जी टवाळखोर मुलं बसली होती त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि काही फोटो काढले. ते गार्ड तिथं खाली उभा होता. त्या गार्डला असं वाटत होतं की हे काही व्हिडिओ शूटिंग करतात आहेत, ते लवकर लक्षात आलं नाही. पण खाली उतरल्यानंतर गार्डने त्यांना हटकलं, त्याच्यावरून त्यांची बाचाबाची झाली. गार्डने त्यांचा मोबाईल घेऊन त्यातले फोटो आणि व्हिडिओसुद्धा त्या टवाळखोरच्या ताब्यातून घेतलेले आहेत. त्याच्यावरती त्या दिवशी देखील तक्रार दाखल, म्हणजे आता त्या दिवशी शनिवार सुरू झाला आणि तक्रार दाखल झाली. आता एफ आय आर दाखल होतीये आणि त्याला अटक केलं जाईल.
तर तुम्ही म्हणताय तो टवाळखोर आहे, त्याच्यावर गुन्हे देखील दाखल आहेत. असं असताना हिंमत परत छेड काढण्याची ते बी केंद्रीय मंत्र्याच्या मुली हिंमत होतेच कुठं? कुठे पोलिसांचा वचक जो आहे तो कमी झाला का कुठे?
गार्ड आहे, सगळं आहे.
याच्यामध्ये त्यांनी यापूर्वी त्याच्यावर जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याची शिक्षा भोगून तो बाहेर आलेला आहे आणि यानंतर त्यांनी जे कृत्य केले ते खरंच खरं खूप लाजीरवाणं आहे. याच्यामध्ये त्याला कठोर शिक्षाही झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा हे आरोपी म्हणजे माणसांच्या कळपातली विकृती आहे, हिंस्र श्वापद आहेत, यांचे चेहरे झाकण्यापेक्षाही चेहरे आता समाजाला दाखवले गेले पाहिजेत की ही ती विकृती आहेत, ही ती जनावरं आहेत, ही ती श्वापद आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने छेडछाड करणारे, महिलांवर अत्याचार करणारे असे कोणी असतील तर त्यांना काळ्या कपडा दाखवून त्यांचे चेहरे झाकले जातात का काळ्या कपड्याने, ते न करता आता त्यांचे चेहरे दाखवावेत. म्हणजे ही किती निर्लज्ज लोकं आहेत आणि ही माणसांच्या कळपामध्ये राहून कशा पद्धतीने जनावरेसारखी वागतात हे दुनियाला समजलं पाहिजे. खऱ्या अर्थानं कारवाई होईल, कठोर शिक्षा देखील होईल, पण ही विकृती कमी झाली पाहिजे. याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही पाठपुरावा करू. राज्याचे गृह गृह विभाग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्य महिला आयोग असतील, त्या भागातील पोलीस देखील याच्याबाबत निश्चितपणाने कडक कारवाई करतील.
ताई, पण राज्यात केंद्रीय मंत्र्यांची मुलगीच सेफ नाहीये, मग अं, सामान्य महिलांनी आणि मुलींनी कुणाकडे बघायचं?
मला असं वाटतं तुमचा प्रश्न विचारताना हा फार गोंधळ होतोय. केंद्रीय मंत्री सुरक्षित नाही म्हणून सामान्य महिला, हे जे तुम्ही जे वापरलं जाते वाक्य, त्याच्यामध्ये मला तुम्हाला आवर्जून एक दुरुस्ती करायची. स्वारगेटची घटना ही एका सामान्य मुलीच्या संदर्भात घडली. नऊ वाजता तक्रार दाखल गेल्या गेल्यानंतर नऊ वाजताच एफ आय आर दाखल होतीये. दहा वाजेपर्यंत सी सी टी व्हीचे फुटेज पाहून मुलींनी जे आरोपीचे स्केचेस सांगितले ते स्केचेस घेऊन फोटोच्या आधारे आठ पथक लगेच रवाना होतात. ही सामान्य लोकांबाबत पोलिसांनी दाखवलेली सतर्क आहेत. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, याच्यामध्ये या घटना घडतात त्याच्यामध्ये मीडिया ट्रायल न करता खाकीवर्दी कोण खाकीवर्दीवरती कोणत्याही पद्धतीचा डाग न टाकता आपण खऱ्या अर्थानं ते जे काही कारवाई करत असतील त्याला आपण मदत करावी असं मला वाटतं.
तुम्ही स्वारगेटच्या घटनेचा उल्लेख केलाय, कुठेतरी आता त्या पीडित मुलीलाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा पण चर्चा आता बातम्या सुरू झाल्या की सहमतीने त्या दोघांचे संबंध आले, नंतर पैसा गुन्हा होता, अशी देखील चर्चा होती. काय झालं त्याच्यात?
मला वाटतं आरोपीला कोर्टात हजर केलं होतं आणि बारा तारखेपर्यंतचे पी सी आहे, तर आपण शेवटी न्यायदेवता ठरवेल. समोर अनेक पुरावे येतील, प्रत्यक्षदर्शी अप्रत्यक्षदर्शी जे काही पुरावे सादर होतील त्याच्यावरून न्यायालयातनं आपल्याला सगळी सविस्तर माहिती समजेल. आत्ताच आपण कोणते निष्कर्ष काढायला नको आणि यामध्ये आपण सगळेजण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्या माध्यमातून देखील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी आणि त्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना मदत करू.
काही मुली बरेच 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 बरेचदा पोलीस स्टेशन पर्यंत जात नाहीत, घाबरतात. अशा घटना घडल्यानंतर त्यांना काय आव्हान आहे?
मला तुमच्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, एन सी आर बीचा अहवाल होता दोन हजार एकवीस बावीसचा जो क्राईम रेट आहे, जो अत्याचाराच्या घटनांचा रेट आहे तो तेवीस चोवीसचा आहे. पण यामध्ये कन्व्हिन्शन रेट वाढल्यामुळे गुन्ह्यांची नोंद मोठ्या प्रमाणात होतीये. एका बाजूला एका गोष्टीसाठी आम्ही सातत्याने आव्हान करत असतो की तुमच्यावर जे अन्यायाच्या घटना घडतात, जे अत्याचार घडतात ते सांगण्यासाठी तुम्ही सगळेजण पुढे या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. त्याच्यामुळे आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. पहिल्या महिलांवरती अत्याचार होत असेल तरी त्या घाबरून, बदनामीला घाबरून किंवा न्याय मिळेल का नाही या शंकेने पुढे येत नव्हत्या. पण आता तसं होत नाही. कुठेही घटना घडल्या तरी माझ्या महिला भगिनी, विद्यार्थिनी या पुढे येतात, तक्रार दाखल करतात आणि त्यांना खात्री वाटते की आता आम्हाला न्याय मिळेल. एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक आहे. आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींपर्यंत हा नंबर जावा. दहा अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक विद्यार्थिनींसाठी आहे, तो शाळा कॉलेजच्या कॅम्पसपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचावा ही मला तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती करायची आहे. आम्ही तुमच्यासोबत आहेत, गृह विभाग तुमच्यासोबत आहेत, महाराष्ट्र पोलीस हे आपल्या सुरक्षिततेसाठी सतर्क आहेत. अशा घटना कुठेही घडत असतील तर तुम्ही तातडीने या टोल फ्री क्रमांकाशी आमच्याशी संपर्क साधा.
ताई, तुम्ही एका बाजूला म्हणताय की स्वारगेट घटनेच्या संदर्भात बारा तारखेपर्यंत पी सी आहे आणि त्यानंतर जे पुरावे कोर्टात दिले जातील त्यानंतर आपण बोलू, पण तुमच्याच पक्षातले रुपाली ठोंबरे असं म्हणतायत की पुण्याची नाहक बदनामी झाली, सहमतीने झाला का नाही, असं त्याच चर्चा स्वतः करतायत. मग कुठेतरी या प्रकरणाला वळण वेगळं दे दिलं जातंय का?
अक्षयजी, आमच्या राज्य महिला आयोगाला फार मोठी गरिमा आहे. कोण काय बोलतंय त्याच्यावरती मी उत्तर देणं मला योग्य वाटत नाही. जे कोणी काही बोलले असतील त्यांनाच तुम्ही त्या प्रश्नांची उत्तर विचारली तर बरं होईल.
पुण्यात पुन्हा एकदा पुण्यात पुण्यात पुन्हा एकदा
कुणाला कुणाला काय?
बापलेकीच्या नात्याला डाळिंबात फेकण्याचं प्रकरण आहे. नांदेड सिटीमध्ये आपण चौदा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले आठ मे.
मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, एका बाजूला देशातले सगळ्यात कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहेत. एक जुलैपासून केंद्र शासनाने बी एन एसचा कायदा आणला आणि या बी एन एसच्या कायद्याच्या प्रकरण पाचमध्ये बालकांवरील आणि महिलांवरील अत्याचाराच्या संदर्भात कठोर कायदा करण्यासाठी तरतुदी करण्यात आल्या. आपण पाहिलं, बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे तरी कायदा तोडून मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात. हुंडाबळीच्या विरोधात कायदा आहे तरी कायदा तोडून मोठ्या प्रमाणात हुंडाबळी होतं. इतकंच काय, वंशाला वारसदार पाहिजे म्हणून गर्भातच मुलीची हत्या होते, त्याच्या विरोधात देखील कायदा आहे. म्हणजे कायदे मोठ्या प्रमाणात आहेत, पण आमच्या लोकांची मानसिकता नाही की आम्ही कायद्याचं पालन करावं. एकीकडे सरकार कठोर कायदा करतो, पण तो कायदा तोडण्याकडे नागरिक कायदा करतो पण तो कायदा तोडण्याकडे नागरिकांचा जास्त कल राहतो. आपल्या माध्यमातून मला विनंती करायची, तीन वर्षामध्ये माझ्याकडे नऊ केसेस असे आहेत ज्यामध्ये जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतोय. नागरिकशास्त्राची पुस्तकं आम्ही शिकलो, दोन दोन डिग्री आम्ही घेतलं, शिक्षित झालो, पण अजूनही आम्ही सुशिक्षित झालो नाही. माणूस म्हणून जगायचं कसं हे आम्हाला समजलं नाही. जर जन्मदात्या बापाला मुलीची नात्याची वीण समजत नसेल तर अशा नराधमांना खरं तर चिरडून काढलं पाहिजे. पण कायद्याच्या चौकटीतून, म्हणजे अशा घटना ऐकल्या की तळपायाची आग मस्तकात जाते, पण शेवटी आपली लढाई कायद्याच्या चौकटीतून आहे. कायद्याच्या चौकटीतून लढत असताना आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही आपली भूमिका आहे. त्याच्यामुळे अशा लोकांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि ही विकृती टेचून काढण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित प्रयत्न करू.